नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
कुलस्वामिनी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, सुकालाल जेतालाल बामणलाल महाराज, धर्मगुरु रामराव बापू हे संतेर आशीर्वादेती सवार washim जिल्हाમાં एकोणतीस तारखेनं banjara समाजेरे आरक्षणे बारेमाई से समाज एक संघटित भेताणी आपणे जिल्हामाई भव्य दिव्य कार्यक्रम हेरोच. एक कार्यक्रमे सारू तमाम हमार से जिल्हा समाज सेवेन तम उपस्थित होणो. हमसे साधू संतेरे आशीर्वादेती की अनादि काळेती रामराव बापू ये आपण उपोषण बेसो समाजे सारू न्याय सारू खूप काही प्रयत्न कीधोच. वरोज हम सपनो पूरो करे सारू हम इसे हमारे सेवा भायर परिवार से तमाम संत उपस्थित छा. आपण कोई वातेरो आडी अडचण नाही च्या जे समाज जे काही देशेमा आपण रीतिरिवाजानुसार चालरेचा वो शक्तीती चालेच्या lokshahi आधारेती संविधाने आधारेती आपण लढा लढेच. आपण हक्क मिळे ही खूप काही अपेक्षाच. जवळपास सगळे आपण देशेमाई आपण समाजेनं हर देशेमा अलग अलग सूचीमच वोच धरती पर आपण महाराष्ट्र हैदराबाद गॅजेटीनुसार जे काही बरेचसे आपल्याकडून पुरावाच वो पुरावा लेताना आपण सवार सरकारेनं विनंती ती आपण उन्हें न्याय मागा. ये न्याय स्वरूप से उपस्थित रेणो असो मा पोहरा देवी ती बाबूसिंग महाराज से मार गोर भाईनं आग्रह ती तमेन बलारो छु. आपण सेवे नाळो कोई होत धिंगा मस्ती यायच्या प्रेमेती व्हायच्या आणि सरकारेरो कोई वातेरो जे काही आपण लेर छ वो आची भावना ती लयच्या ईज मार सेन एक खूप खूप निवेदन छ. तम सेवेन उपस्थित रेणो. जय सेवालाल.